तुम्हा दोघांनाही घेऊन जाऊ शकतो. आमच्याकडे एवढी सुबत्ता आहे की तुम्हालाही दोन तिकीट लागले तर तुम्हालाही गोव्याला आम्ही फ्लाईटनं घेऊन जाऊ, पण उगा आमच्या शेतकऱ्यावर ती सक्ती लागू नका की जेणेकरून आपल्या सुपीक जमिनी ज्यातून आपला प्रपंच चालतोय, आमच्या मुलांचं भविष्य चालतंय, आम्ही मुलं शिकवू शकतो, जगवू शकतो, त्यांची स्वप्न आम्हाला मोठी करायची. पण विचार करा, ब्रिटिश आले, त्यांनी काय केलं? पहिले राजांना सांगितलं आम्ही तुमचं सांभाळतो, आम्हाला कारभार करायला द्या, आम्ही तुमची व्यवस्था करतो, मॅनेजमेंट आमच्याकडे द्या. मग राजाने त्याला कर दिला, कर वसुलीचे अधिकार दिले, त्यानं जमिनी स्वतः लिहून घेतल्या. म्हणजे तुम्ही जर भूमिहीन झालात तर स्वातंत्र्य काँग्रेसने जे मिळवून दिलं तुम्हाला परत गुलामगिरीकडे घेऊन जाण्यासाठी भाजपने ही व्यवस्था केलेली आहे. ही कुठेतरी आपल्याला थांबवायची, याच्या विरोधात आपला लढा आहे. आणि ह्या सगळ्या विचारांसाठी ह्या छोट्या खान असण्यात निवडणूक फार महत्वाची आहे. जिल्हा परिषद म्हणजे जिल्ह्याचं भूगोल, अकराशे गावाचं क्षेत्र, आपल्या प्रत्येक जिल्हा परिषदेच्या मेंबरच्या मतदारसंघामध्ये तो तसा मिनी आमदारच आहे. पंधरा गावाचा विकास, विकासाचा आराखडा, प्रत्येक ती शासनाची योजना जी आम्ही आमदार म्हणून विधिमंडळातून आणू शकलो ती तुम्ही जिल्हा नियोजनच्या माध्यमातून आपल्या गावापर्यंत आणू शकणार आहात. काही तुम्ही पासआउट कोणत्या वर्षात झाला? सतराला. या दोन हजार सतराला बीटेक म्हणून पासआउट झाल्या. दोन हजार सतराला या जिल्हा परिषदेची निवडणूक लागली होती. आज नऊ वर्षानंतर त्या ह्या जिल्हा परिषदेमध्ये उमेदवार म्हणून तुमच्या समोर उभे आहेत. मुलगी शिकली, प्रगती झाली. ही काँग्रेसची किमया आहे. कारण की जे कॉलेज, जी शाळा, त्यांचा जो प्रवास आहे दोन हजार सतरा पर्यंतचा, तो काय भाजपने तो उभा केला नव्हता. कारण की ते चौदा मध्ये आले, चौदाच्या पहिलंच सगळं ताईंनी, म्हणजे लास्ट दोनच वर्ष, फर्स्ट इयर तर झालंच होतं चौदा मध्ये, लास्ट दोन वर्षामध्ये पासआउट होऊन त्याला बरं आहे. इथले म्हणत नाहीत की आमच्यामुळं ह्या उमेदवार झाल्या, त्यांच्यावर जर सोडलं असतं तर असे उमेदवार होऊच नये अशीच व्यवस्था राहिली असती देशामध्ये. महिलांना आरक्षण मिळालं नसतं, महिलांना संरक्षण मिळालं नसतं. आज आपण विचार करा, आज रोज टीव्हीवर बातम्या कशा आहेत आपल्या समोर, कोणत्या भागामध्ये काय चाललंय, कोण कशाला प्रोत्साहन द्यायला लागलंय, हे सगळं आपल्याला थांबवायचं आहे. ही व्यवस्था आपल्या हातामध्ये असेल तर आपण आपल्या विचारानं तिथं आपल्या विचाराची माणसं गेल्यानंतर आपली व्यवस्था आपण करू शकतो. हे सांगण्यासाठी मी तुमच्या समोर आहे. जी काही कामाची यादी इथं त्यांनी वाचली, जवळपास आपल्या बेटा गावासाठी गेल्या पाच सात वर्षामध्ये सतरा पासून आजपर्यंत तीन साडेतीन कोटी रुपयाचा निधी विविध योजनेत आलेला आहे. त्याच्यामध्ये आमदार निधी एक का दोन वेळेस आला असेल, पण बाकी सगळी कामं शासकीय योजनेच्या माध्यमातून आपल्या गावापर्यंत पोहोचली. ती जिल्हा परिषद जिल्हा नियोजनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचली. तिथं आपण जर ताईंना आणि आमच्या किशोर भावना तिथं पाठवलं तर ती व्यवस्था करण्यासाठी ते तिथं चाललेले आहे. तुमच्या ह्या सगळ्या योजना त्याच पद्धतीनं तुमच्या गावापर्यंत निशुल्क, कुठंही त्याला कात्री लागणार नाही, कुठंही काटा बसणार नाही, याची व्यवस्था करण्यासाठी आम्हाला ही तुम्हाला माणसं येणाऱ्या काळामध्ये निवडून पाठवायची हे लक्षात. इथं आपले शेतकरी बसलेले आहेत, मांजरा परिवारावर टीका होतात, मांजराच्या कारखान्यावर टीका होतात. तुम्ही टीका करू शकता, तुम्ही तुमचं मत मांडा, पण टीका करून एखादा पुरावा तरी द्या. तुम्ही म्हणलात आम्ही काटा मारला, मी पुरावा दाखवला महाराष्ट्र शासनाचा. ज्या शासनामध्ये तुम्ही सध्या विद्यमान आमदार आहात त्या शासनाच्या मंत्र्यांच्या सेक्रेटरीनं आमच्या कारखान्याचा काटा अचूक आहे असं आम्हाला परिपत्रक दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या मंत्र्यावर भांडता. आता इथं हनुमंतनी सांगितलं की आमच्या कारखान्यांना राज्य शासन आणि केंद्र शासनाचे अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. ज्या शासनाचे तुम्ही कार्यकर्ते आहात पक्षाचे, ते सरकारमध्ये आहेत, त्यांचे अधिकारी कर्मचारी हे आम्हाला येऊन प्रमाणपत्र देऊन जातात की तुमचा कारखाना चांगला चाललेला आहे. साखर आयुक्त, सहकार विभाग, राज्याचं मंत्रिमंडळ एफ आर पी प्रमाणे देणाऱ्या कारखान्यांमध्ये मांजरा परिवारातला प्रत्येक कारखाना तो काम करतोय, अचूक बिल पेमेंट वेळेवर चौदा दिवसाच्या आत करतोय. असे किती कारखाने बाजूच्या लोकांचे आहेत त्यांनी दाखवावं. बरं, ते आमच्या कारखान्यावर एवढं बोलतात, स्वतःच बोलायचंच राहून गेले. स्वतःही त्यांनी एक काढलंय. काय काढलंय तर काढलंय, ऋषीला माहिती आहे काय काय काढलं, त्यांच्या भागात आहे. बरं, ते कधी तुम्हाला ऋषी सापडले का की माझ्या कारखान्यानं पहिला हप्ता एवढा दिला, दुसरा हप्ता मी एवढा देणार आहे, मांजरापेक्षा पाचशे रुपये जास्त देतो. द्या ना, तुम्ही जास्त द्या, आमची काहीच हरकत नाही. तुम्ही कारखाना काढला, तुमचं त्या क्षेत्रामध्ये स्वागत आहे. तुम्ही गणिताला नेलेला उसाला उत्तम दर्जाचा भाव देताल, आमच्यापेक्षा पाचशे जास्त आम्ही तुमचा जाहीर सत्कार करू. आम्ही म्हणतोय का कशाला हात आकसताय? सरकार तुमचं आहे, मंत्री तुमचा, पालकमंत्री तुमचा, सगळं तुमचं, हे कशाला आकसताय हात? खुल्या हाताने मदत करा. शेतकरी हवालदिल होतोय, शेतकऱ्याकडे सोयाबीनला पैसे नाहीत. तुमच्या सरकारमध्ये जिथं तुम्ही विद्यमान आमदार आहात, तुमच्या या भागामध्ये मतदारसंघामध्ये लातूर हे सोयाबीनचं सर्वात मोठं केंद्र आहे. आम्ही तुम्हाला एकदाही पाहिलं नाही की जे शेतकरी सोयाबीन घेत आहेत, ज्यांचा भाव चार हजार, केंद्र चालू आहे का नाही, त्यांची दक्षता होती काही केंद्रांवर, काही केंद्र काटा मारतात का नाही, धडाडीची धाड वगैरे टाकली, पण ते आज सांगत नाही धाडीचं काय झालं. म्हणजे मी तरी चुकलो का हे तरी बरोबर आहे, काय झालं सांगितलं पाहिजे. लोक आता विचारायला लागले की तुम्ही धडाडीला ज्या केंद्रावर धाड टाकली त्याचं काय झालं. मांजरा परिवाराच्या गेटच्या बाहेर आले होते आंदोलन करायला, की त्यांना माहित होतं की मांजरा परिवाराच्या कारखान्याच्या बाहेर आंदोलन केलं पाहिजे का, की मागितलेलं किंवा जे आंदोलन आम्ही करणार आहोत ते सगळं काही ते पुरवठा करणार आहे. तरी त्यांना पाहिलं का धाराशिवच्या कुठल्या कारखान्याच्या बाहेर धाड, तिथं शेतकरी नाही का? आहेत ना. मग त्यांच्यासाठी का जात नाही तळमळ दाखवत? किल्लारीच्या गेटच्या बाहेर का जात नाहीत? जायला पाहिजे. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, शेतकऱ्यांचे कैवारी आहात, तर तुम्हाला शेतकऱ्यांची जर एवढी काळजी असेल तर तुम्ही सोयाबीनला चार हजाराचा भाव आहे, सहा हजार झाला पाहिजे. आमचेच नेत्यांनी ही दिंडी काढली होती आणि आम्ही त्यांच्याकडून पूर्ण करून घेऊ, एवढी सुद्धा तुमच्यामध्ये हिंमत नाही. बरं, दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत, दहा वर्षात चोवीस पर्यंत, दहा वर्षामध्ये मांजरा परिवारामध्ये उसानी दिलेला भाव हा मी माहिती घेतली की तो दोन हजार चोवीस ला दोन हजार रुपये प्रतिटन आपल्याला भाव मिळायचा, जो आज आपण इथं सांगताय तीन हजारापर्यंत पोहोचला. तर आम्ही आमच्या परीनं हजार रुपये तर वाढ केली. तुमच्या सरकारनं सांगितलं एफ आर पी आहे, दहा टक्के वाढ करा, हे करा, वाहतुकीची द्या, बिलं द्या, सगळं केलं, सगळं दिलं, जीएसटी सहित. कुणाच्याही तक्रारी नाहीत. एकही सभासद, पन्नास हजार सभासदांच्या वरचा हा परिवार आहे, एकही सभासद कारखान्याच्या कुठल्याही ऑफिसला आला नाही की माझं थकलंय, कधीच. मग सोयाबीन चौदाला जेवढं होतं आज चोवीसला तेवढंच का आहे? त्याचं उत्तर कुणी द्यायचं?
आज तुम्ही दिलं पाहिजे. आज सरकार तुमचं आहे, तुम्ही अजून हेच विचारताय की ह्यांनी काय केलं. बरं, आम्ही केलं, दोन हजाराचा भाव तीन हजारावर दिला दिला आम्ही केलं. तुम्ही काय केलं? एक, आम्ही जिल्हा मध्यवर्ती बँकेवरून तीन लाखावरून पाच लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज दिलं दिलं तुम्ही काय केलं? दोन, आम्ही कारखान्याच्या माध्यमातून गरजू पोरांना जोडधंदा म्हणून हार्वेस्टर उपलब्ध करून दिलं, तुम्ही काय दिलं? तीन, आम्ही अतिरिक्त प्रश्न त्या जिल्ह्यामध्ये ऊसाचा निर्माण होऊ नये म्हणून कार प्रति कारखान्याला पंचवीस पंचवीस हार्वेस्टर घेऊन परत शेतकऱ्यांची सोय केली की वेळेवर ऊस विल्हेवाट झाला पाहिजे, हे आम्ही केलं. तुम्ही काय केलं? काय केलं? विचारलं पाहिजे. हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. आम्ही ह्याचे उत्तरदायी नाही आहोत. आम्ही जे केलं तुमच्या समोर आहे, तुमच्यासाठी केलं. ह्या प्रत्येक गोष्टीचा फायदा तुम्हाला होत आहे, आम्हाला नाही.
पुन्हा पाच पाच लाख रुपये तर दिले वाटते.